बोला बोला सदानंदाचा
येळको
खंडेराव महाराज, आई राजा उधे भैरवनाथाच्या नावानी
महाराज की जय. चांगले
बोला जनार्दन स्वामी महाराज, सच्चिदानंद साईनाथ महाराज, बोला भिका बाबाच्या नावानी
महाराज की जय. महाराज की जय. चांगले
कैलासी राणा शिवचंद्र मवळी फणींद्र मास्ता मुकुट झळाळी कावेरी सिंधू भव दुःख हारी तुझ विन शंभो मज कोण तारी. मल्हारीचे नाम राया हे खंडोबाचे नाम राया.
हरे हो.
ओम नमो आदेश मित्रांनो, तुम्ही बघू शकतात आडगाव येथील हे खूपच पुरातन असं खंडोबा महाराजांचं एक देवस्थान आहे आणि या देवस्थानाला आपण आता भेट दिलेली आहे. तर हे जे देवस्थान आहे हे थोडंसं खूप उंचावर आहे, पलीकडे थोडासा डोंगरपट्टा दिसतोय आपल्याला आणि उंचावर असल्यामुळे या मंदिराला एक खूप भव्य आणि दिव्य असं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. मंदिरावरती फारसे अवशेष नाही आहे. खंडोबा महाराजांचं एक फक्त सुंदर असं एक देवालय आहे. देवालयाच्या समोर दीपमाळ, पलीकडून एक हौद आहे पाण्याचा, इथे पाण्याचा हौद केलेला आहे आणि इथं तुम्ही बघू शकतात खूप सुंदर असं हे आहे. आणि मंदिराच्या समोरच्या बाजूने फक्त एक दीपमाळ आहे आणि उंचावर आहे. याला येण्यासाठी दोन रस्ते, एक उत्तर आणि एक दक्षिण, हा एक रोड आहे याला वरती येण्यासाठी. आणि असं हे खंडोबा महाराजांचं सुंदर असं हे देवस्थान, वरती निशाण वगैरे बघू शकतात. आणि इथे एक दैवत आहे. तर खूप सुंदर असं आजचा हा प्रवास आपला संपन्न झालेला आहे.
मल्हारीचे नाम रा, गायन खंडोबाचे नाम रा, हे दाजी गेदी.